इंग्रजांनी अठराशे पंच्याऐंशी साली झारखंडमधील अशिक्षित आदिवासी समाजावर धर्मांतरासाठी भयंकर अत्याचार केले. याच अत्याचारातून सुटका करून घेण्यासाठी बिरसा मुंडा यांच्या वडिलांनी धर्मांतरण केलं होतं. याची भयंकर चीड निर्माण झाल्यानंतर बिरसा मुंडा यांनी आदिवासींना संघटित करून इंग्रजांच्या विरोधात क्रांतीची मशाल पेटवली होती. अशा क्रांतीवीराचं स्मरण भारतीयांना सदोदित राहावं यासाठी भारत सरकारनं दरवर्षी पंधरा नोव्हेंबर रोजी बिरसा मुंडा जयंती उत्सव सुरू केला आहे. याच उत्सवाचं औचित्य साधून मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी गोव्यात सुरू असलेल्या संघटनेच्या कारवायांवर खरपूस टीका केली. आजही आदिवासी समाजाला उपचाराच्या नावाखाली किंवा मूलबाळ होईल अशी अंधश्रद्धा पसरवून हालेलुयाचं काम सुरू आहे. गोव्यात अशा प्रकारे धर्मांतराचं काम खपवून घेतलं जाणार नाही असा सज्जड दम मुख्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी जाहीर व्यासपीठावरून दिलाय. काय म्हणाले मुख्यमंत्री, चला ऐकूया.
आमी जर लोकां मदीं अवेरनेस केलें ना जाल्यार आयज सुद्दां पळयता की वेगवेगळ्या पद्दतीन थोड्या दिसां पयलीं आलुलिया नांवाचो प्रकार जो आशिल्लो होय लोकांक टार्गेट करपा खातीर आशिल्लो. ते सातत्यात पळयता की सॉफ्ट सॉफ्ट टार्गेट कोण तेच्या मदीं वता, ट्रिटमेंटाच्या स्वरुपांत कोण जर बरो ना जाल्यार तुका आपूण इजिली बरो करूं बरो करूं शकता. कोणाक जर भुरगें जायना जाल्यार तुका आपूण म्हणजे थंय गेल्या उपरांत भुरगें हे अशा पद्दतीच्यो भूल भुलैया लोकां मदीं पसरपाचो प्रयत्न साठ वर्सां उपरांत सुद्दां हे काही लोक करता. ह्या लोकां पासून शादूर रावपाची गरज आसा. ह्या पद्दतीचें धर्मांतरण परत एकदां आमी खपोवन घेवचें ना हें सांगपाची गरज आसा. आनी म्हणून म्हणजे एक सुद्दां वंचीत उरचो न्ही, एक सुद्दां ह्या पुराय ट्रायबल समाजांतलो आमचो भाव आनी भयण हो सातत्यात हो मेन स्ट्रिमीन येवचो, तो खंयसरूच म्हणजे हांव मुद्दामून पुराय गोंयभर हें काम पळयता आसतना पेडण्या पासून काणकोण पर्यंत विशिश्ट करून आमचे ट्रायबल भाव भयण ज्या जाग्याचेर रावता त्या जाग्याचेर आमी सब ट्रायबल प्लॅनच्या वतीन म्हणजे थर्टीन फ्लॅगशीप प्रोग्राम, प्रत्येकाक घर आसचें, प्रत्येकाक टॉयलेट आसचो, प्रत्येकाच्या घरांत लायट आसची, प्रत्येकाच्या घरांत गॅस कनेक्शन आसचें, प्रत्येकाक इन्शुरन्स मेळचो, प्रत्येकाक दिव्यांग कार्ड मेळचें, अशा प्रत्येकाक स्कॉलरशीप मेळची किंवा प्रत्येकाक सब ट्रायबल प्लॅनच्या अंतर्गत ताका एफ आर सी म्हणजे ताका फॉरेस्ट रायट एक्ट तांच्यो जमनी ताका मेळच्यो. म्हाका सांगपाक अभिमान दिसता, धा हजार एप्लिकेशन हांव मुख्यमंत्री जावच्या पयलीं पेंडींग आशिल्ली. हांव मुख्यमंत्री जाल्या उपरांत तेंचो रायट्स जमनीचो तांकां दिवपा खातीर आमी सुरवात केली आनी अडीच हजार एप्लिकेशन्स जी आसा पळय न्ही ही क्लियर केल्या ही म्हाज्या टेन्युअरांत.
म्हणजे आमी रावता ती जमीन आसतली किंवा आमी रोयता तें शेत आसतलें, काजी आसतल्यो, ह्यो जमनी तांकां मेळच्यो. म्हणजे जरी भले त्यो फॉरेस्टान आसत बट तेजा वयलो रायट्स अधिकार हो तेंचो आसा. कारण हे फॉरेस्ट राखून जर दवरलां कोणी जाल्यार ते तेंच्यांनी दवरलां, जाल्यार हाज्या पयलीं केन्नाच ते नश्ट जातले आसले, म्हणून तेंचो तेंचेर पयलो अधिकार आसा.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.